Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि Science. Current Electricity हा खूप छान इंटरेस्टिंग लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की जो सगळ्या स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. सो स्टुडंट, आपल्याला नवीन टॉपिक बघायचा आहे, resistance and resistivity of conductor. आपण ओहम्स लॉ बघितला, V is equal to IR आला. त्याच्यामधला जो आर आहे, रेजिस्टन्स नक्की काम काय आहे की तुमचा इलेक्ट्रॉनचा फ्लो, म्हणजे तुमची समजा एक कंडक्टिंग वायर आहे, ही कंडक्टिंग वायर आहे आणि त्याला आपण काय केलेले आहे, एक सेल, बॅटरी सेल अशा पद्धतीने काय केलं आहे, जॉईन केलेलं आहे. ठीक आहे. मग तुम्हाला माहिती आहे, this is plus, this is minus. Electricity, तुमचं जो इलेक्ट्रॉन्स आहे ते मायनसकडून तुमच्या अशा पद्धतीने प्लसकडे अशा पद्धतीने हे फ्लो होणार आहे. पण हा करंट फ्लो मला कमी करायचा आहे. मग करंट फ्लो कमी करायचा आहे तर मी काय करणार, ह्या सर्किटमध्ये अशा पद्धतीने एक इन्स्ट्रुमेंट बसवणार की ज्याला म्हणणार आहे रेजिस्टर. काय म्हणणार आहे? रेजिस्टर. मग तुमचा करंट पहिल्या सर्किटमध्ये, समजा हे पहिलं सर्किट आहे, हे तुमचं पहिलं सर्किट आहे, या सर्किटमध्ये तुमचा जो करंट आहे तो डायरेक्टली अशा पद्धतीने फ्लो होत होता from negative to the positive, अशा पद्धतीने डायरेक्टली फ्लो होत होता. पण इथे काय झालं, मी रेजिस्टर बसवल्यामुळे हा करंट फ्लो होत असताना तो इकडनं असा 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 अशा पद्धतीने गेल्यानंतर त्याला काय लागणार आहे, मोर टाइम लागणार आहे आणि त्याचा जो करंट फ्लो आहे तो आपण रिड्यूस करू शकतो. यासाठी कुठल्याही सर्किटमध्ये हे रेजिस्टर जे आहे ते बसवलेलं असतं. Okay, there are large number of free electrons in the conductor. कुठलंही कंडक्टर घ्या, कुठलाही कंडक्टर घ्या, एखादी कंडक्टिंग वायर घेता, त्याच्यामध्ये खूप सारे काय असतात, तुमचे फ्री इलेक्ट्रॉन्स असतात. फ्री काय असतात, इलेक्ट्रॉन्स असतात. They are constantly in random motion. आपण पिक्चर पण बघितलं, ते नेहमी इकडे रॅन्डम मोशन मध्ये असतात. When potential difference is applied between two ends of the conductor, these electrons start moving from the end of lower potential to the end of higher potential. He diagram पण तुमच्यासमोर आहे, पुस्तकात ही डायग्राम पण दिलेली असेल. ज्यावेळेस आपण एक वायर कनेक्ट करत असतो आणि त्याच्यामध्ये पोटॅन्शियल डिफरन्स दोन एंडमध्ये टाकत असतो, तेव्हा ते एक विशिष्ट दिशेने हे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते काय होत असतात, एका विशिष्ट दिशेने काय होत असतात, फ्लो व्हायला सुरुवात होत असतात, जेव्हा त्याच्या दोन एंडवरती पोटॅन्शियल डिफरन्स अप्लाइड होत असतो तेव्हा. This direction of the motion of electron causes the flow of current. याच्यामुळे काय होत असतं, त्या वायरमध्ये इलेक्ट्रॉन करंटचा फ्लो होत असतो. Moving electron strikes the atoms and ions which are lying along their path. मग आता ते फक्त सरळ रेषेमध्ये वाहतात का? नाही, त्याच्या रस्त्यामध्ये जे येणारे इलेक्ट्रॉन आहे किंवा आयन्स आहे त्याला जाऊन ते आदळत असतात, धडकत असतात आणि त्याच्यामुळे काय असतं, कोलिजन.
कोलिजन म्हणजे काय? आदळणं, आपटतं. ह्या कोलिजनमुळे काय होत असतो? त्या इलेक्ट्रॉन फ्लोमध्ये हिंडरन्स, हिंडरन्स म्हणजे अडथळा निर्माण होत असतो. Such collision causes the hindrance in the flow of electron and opposes the current. म्हणजे अशा पद्धतीने हा रेजिस्टन्स टाकल्यामुळे काय झालं? या फ्लो ऑफ करंटला, इलेक्ट्रॉनच्या फ्लोला काय झाला? अपोज निर्माण झाला, हिंडरन्स निर्माण झालं. आणि ह्यालाच आपण काय म्हणणार आहे? Resistance of the conductor. याला काय म्हणणार? Resistance of the conductor. येते सगळ्यांच्या लक्षात? इलेक्ट्रॉनच्या फ्लोला विरोध करणं म्हणजे काय असतं? तुमचा रेजिस्टन्स असतो. म्हणजे कुठल्याही केसमध्ये समजा एक इलेक्ट्रॉन आहे, मी समजा एक इलेक्ट्रॉन आहे, मग मला व्होल्टेज, व्होल्ट म्हणजे तो पोटॅन्शियल डिफरन्स काय करतोय? मला पुढे ढकलतोय आणि रेजिस्टन्स मला अडवण्याचं काम करतोय. येतोय लक्षात तुम्हाला? सपोज this is electron, हा इलेक्ट्रॉन आहे, व्होल्टेज काय, पोटॅन्शियल डिफरन्स त्याला पुढे, या इलेक्ट्रॉनना पुढे ढकलण्याचं काम करतो आणि रेजिस्टन्स काय करत असतो? त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करण्याचं काम करत असतो. आपल्या डेली लाईफ मधलं एक्झाम्पल आहे. आपण जात असताना खूप हेवी ट्रॅफिकचा रस्ता चूज करतो जाताना, कुठे गावाला वगैरे जायचं तर की कमी ट्रॅफिकचा, आपण काय करतो? मुद्दाम कमी ट्रॅफिक जिकडनं आहे असा रस्ता चूज करत असतो. का? आपल्या व्हेकलच्या गतीला रेजिस्टन्स होऊ नये, विरोध निर्माण होऊ नये, आपण आपल्या ज्या ठिकाणी जायचं आहे तिथे पटकन कमी वेळात पोचावं म्हणून आपण कमी ट्रॅफिकचा रस्ता चूज करत असतो. तेच तर तुम्ही हेवी ट्रॅफिकच्या रस्त्याने गेले तर तुम्हाला खूप सारे ट्रॅफिक लागणार आहे, सिग्नल पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जिथे जायचं आहे तिथे वेळ हा जास्त लागणार आहे. म्हणून आपण काय करत असतो? कमी ट्रॅफिकचा रस्ता निवडत असतो. त्या पद्धतीने ह्या current flow, that is the resistance is the resistors opposes the flow of charge of electron. इलेक्ट्रॉनच्या फ्लोला रेजिस्ट करण्याचं, थांबवण्याचं काम, त्याचा फ्लो कमी करण्याचं काम कोण करत असतो? हा रेजिस्टन्स करत असतो. आणि ते एक इन्स्ट्रुमेंट असतं रेजिस्टर. अशा पद्धतीचं एक इन्स्ट्रुमेंट बघा, तुम्ही बघितलं असेल, अशा पद्धतीने छोटं छोटं हे एक इन्स्ट्रुमेंट असतं रेजिस्टर. तुमच्या डेली जे डिव्हायसेस आहे, अगदी तुम्ही कम्प्युटरचं एक्झाम्पल घ्या, तुमच्या कम्प्युटरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रेजिस्टर हे बसवलेले असतात. फॉर एक्झाम्पल तुमचं मॉनिटर आहे, किंवा तुमचं CPU आहे, त्याच्यामध्ये मदरबोर्ड असतो, त्याच्यामध्ये ते रेजिस्टर बसवलेलं असतं. मग वेगवेगळ्या म्हणजे आता समजा तुमचं मॉनिटर आहे, मॉनिटरला किती इलेक्ट्रिसिटी लागणार आहे किंवा त्याच्या शेवट खालचं जे बटन आहे ब्लिंकिंग होतं त्याला किती इलेक्ट्रिसिटी लागेल, CPU ला किती लागणार आहे, तुमच्या माऊसला किंवा तुमचं जे कम्प्युटर आहे कम्प्लिटली वेगवेगळ्या पार्ट्सनी बनलेलं आहे, पण त्याच्यासाठी लागणारं जे रेजिस्टर आहे, प्रत्येक पार्टसाठी लागणारी जी इलेक्ट्रिसिटी आहे ती वेगवेगळी आहे. रेजिस्टर काय असणार आहे? प्रत्येक पार्टसाठी वेगळा असणार आहे. मग असे वेगवेगळे इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस आहे, तुमचे फॅन आहे, तुमचा TV, fridge, mixer, तुमच्या फ्रीजमध्ये कॉम्प्रेसर असतो. मग आता तुमचे LED आहे, LED लाईटला काय रेजिस्टर कमी असणार आहे, त्या मानाने कॉम्प्रेसरमधलं जे रेजिस्टर आहे ते मोठं असणार आहे. म्हणजे प्रत्येक जे डिव्हाइस आहे त्याच्यामध्ये असणारं जे रेजिस्टर आहे ते वेगवेगळ्या प्रकारचं असतं. प्रत्येक डिव्हाइसला वेगवेगळ्या प्रकारची इलेक्ट्रिसिटीची काय असते, गरज असते, त्यानुसार रेजिस्टर हे त्याच्यामध्ये फिट केलेलं असतं. तुम्ही एखाद्या वेळेस कम्प्युटर जर खोललं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की बघायला मिळेल. आणि आता किट सुद्धा बाजारामध्ये मिळतात, त्याच्यामध्ये तुम्हाला हे छोटे छोटे LED जी बल्ब आहे त्याच्याबरोबर ते छोटंसं एकदम बारीक तारेसारखं असतं, हे रेजिस्टर सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. सो अशा पद्धतीने हे रेजिस्टर काय करत असतं, it resist म्हणजे काय, विरोध करत असतं, करंटच्या फ्लोला विरोध करण्याचं काम कोण करत असतं, हे रेजिस्टर करत असतं. आणि या रेजिस्टरवरूनच एक टर्म उदयाला आली, रेजिस्टिव्हिटी. सो स्टुडंट, रेजिस्टिव्हिटी काय आहे, पेज नंबर 34 वरती तुम्हाला रेजिस्टिव्हिटी विषयी डिटेलमध्ये दिलेलं आहे. Okay, at a given temperature the resistance of a conductor, हा जो तुमचा रेजिस्टन्स आहे तो कशावरती डिपेंड असतो बघा, कोणकोणत्या फॅक्टरवरती डिपेंड असतो. It is depend on the length of the conductor, त्या कंडक्टरची लेंथ किती आहे एल वरती डिपेंड असतो. अजून कशावरती डिपेंड असतो, it is depending on area of cross sectional, area of cross section आहे त्याच्यावरती हा तुमचा रेजिस्टन्स डिपेंड असतो. कोणत्या दोन गोष्टींवरती तुमचा रेजिस्टन्स डिपेंड असतो, resistance depend on the length of the resistor or length of the conductor and the area of cross sectional of the conductor, याच्यावरती तो डिपेंड असतो. आता याच्यावरती एक फॉर्म्युला आहे, एक डेरिवेशन आहे, एक इक्वेशन आहे, ते समजून घेऊया. तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. If the resistance of conductor is R, जर आपण रेजिस्टन्स ऑफ कंडक्टर जो आहे तो आपण काय मांडला, आर मांडलेला आहे. Then काय आहे आपला law, that is R is directly proportional to L. R is directly proportional to L म्हणजे तुमचा रेजिस्टन्स हा डायरेक्टली प्रपोर्शनल आहे लेंथ ऑफ the conductor वरती. म्हणजे length of the conductor is greater, resistance is greater. Length of conductor is smaller, resistance is a smaller. Okay, so अशा पद्धतीने R is directly proportional to L. मग आता आपल्याला हे जे प्रपोर्शनॅलिटी साईन काढायचं असेल तर आपण काय करत असतो, त्याच्यामध्ये एक काय टाकत असतो, कॉन्स्टंट टाकत असतो. आता कॉन्स्टंट कोणता टाकायचा बघा. ऑल्सो आपण असं पण म्हणू शकतो, आर is, याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊया, R is directly proportional, inversely proportional to 1 upon A. काय आहे, एरिया ऑफ क्रॉस सेक्शनलला मात्र काय आहे, तो इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. म्हणजे एरिया ऑफ क्रॉस सेक्शनल हा मोठा, रेजिस्टन्स छोटा, रेजिस्टन्स मोठा, एरिया ऑफ क्रॉस सेक्शनल काय असणार आहे तुमचा, छोटा असणार आहे. ओके, सो याला इन्व्हर्सली प्रपोर्शनल म्हणजे हा वाढला की हा कमी होतो, हा कमी झाला की हा वाढतो. याच्यामध्ये हा वाढला की हा पण वाढतो, हा कमी झाला की हा पण कमी होत असतो. याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. मग याच्यावरून by equation number 1 and 2, by equation number 1 and 2 आपला एक फॉर्म्युला तयार होईल. R is directly proportional to L into 1 upon A. मग आपण याला अशा पद्धतीने पण लिहू शकतो, R is directly proportional to 1 into L is equal to L upon A. अशा पद्धतीने सुद्धा हे इक्वेशन आपलं तयार झालेलं आहे. Means resistance of any conductor is directly proportional to its length and inversely proportional to its area of cross section. Okay, मग आता आपल्याला हा प्रपोर्शनॅलिटी साईन काढायचं असेल तर इथे काहीतरी कॉन्स्टंट टाकावं लागणार आहे. तर ह्या केसमध्ये आपला कॉन्स्टंट आहे रो. हा, याला काय म्हणणार आपण? रो. असं चिन्ह 9 सारखं थोडंसं चिन्ह आहे बघा, रो असं थोडंसं चिन्ह आहे, रो एल अपॉन ए. ठीक आहे, अशा पद्धतीने. सो here हा जो रो आहे याला काय म्हणणार तुम्ही? It is call as the constant of proportionality, is call as the resistivity. हा, it is the constant of proportionality किंवा रेजिस्टिव्हिटी. काय म्हणणार आपण त्याला? Resistivity of material, resistivity of material. कसं वाचणार रे हे? याचा उच्चार कसा करणार? याचा उच्चार बघा अशा पद्धतीने RHO, row हा काय आहे त्याचा उच्चार आहे. ठीक आहे, फर्स्ट कळलं आर is रेजिस्टन्सचं जे इक्वेशन आहे कसं तयार झालं, that is R is directly proportional to L, याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं. R is inversely proportional to 1 upon A. मग इक्वेशन नंबर 1 आणि 2 वरून आपण असं म्हणू शकतो R is directly proportional to L आणि inversely proportional to area of cross section. मग आपण इथे कॉन्स्टंट घेतला, रो हा कॉन्स्टंट घेतला आणि constant of proportionality or resistivity of material असं सुद्धा आपण त्याला म्हणणार आहोत. मग आता याच्यावरून आपण काय करू शकतो? युनिट फाइंड करू शकतो. आता या रेजिस्टिव्हिटीचं the SI unit of resistivity, तुमची जी रेजिस्टिव्हिटी आहे त्याचं युनिट आहे तुमचं ओहम मीटर. कशाच SI unit काय आहे तुमचं? Ohm metre. हे त्याचं काय आहे? युनिट आहे. This is your ohm meter. Okay, this is the SI unit of resistivity. Okay, resistivity काय आहे? It is a specific property of material and different material have different, म्हणजे प्रत्येक जो मटेरियल आहे प्रत्येकाची रेजिस्टिव्हिटी पॉवर काय असते? वेगवेगळी असते. हे पण तुम्ही लक्षात घ्या. सो अशा पद्धतीने रेजिस्टन्स काय आहे की जो इलेक्ट्रॉनच्या फ्लोला रेजिस्ट करत असतो, विरोध करत असतो, त्याला आपण रेजिस्टर म्हणत असतो. आणि त्याची प्रॉपर्टी आहे रेजिस्टिव्हिटी. प्रत्येकाची रेजिस्टिव्हिटी प्रॉपर्टी वेगवेगळी असते आणि तो तुमच्या लेंथला डायरेक्टली प्रपोर्शनल आणि एरिया ऑफ क्रॉस सेक्शनला इन्व्हर्सली प्रपोर्शनल असतो. आणि त्याचा एक कॉन्स्टंट आहे रो, त्याला कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनल किंवा रेजिस्टिव्हिटी कॉन्स्टंट अशा पद्धतीने आपण म्हणत असतो. आता तुमच्या पुस्तकामध्ये रेजिस्टिव्हिटी ऑफ सम मटेरियल, काही पदार्थ आहे, कॉपर आहे, नायक्रोम आहे आणि डायमंड आहे, यांचे रेजिस्टिव्हिटी कॉन्स्टंट हे दिलेले आहे. जर हे एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात तर सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. जो कॉपर आहे त्याचा रेजिस्टिव्हिटी किती आहे तर 1.7 into 10 raise to -8 ohm meter. Ohm meter ही आहे तुमची कॉपरची रेजिस्टिव्ह, 1.7 into 10 raise to -8. त्यानंतर तुमचा नायक्रोम, नायक्रोम कशामध्ये सांगितलं रे? तुमचा जो टंगस्टन आहे तो टंगस्टन बल्बमध्ये वापरला कारण तो लाल लाल झाला. नायक्रोम त्याने खूप लाल लाल होऊन काय केलं, त्याने हीट पण बाहेर टाकली. म्हणजे तुमचं जे हीटर आहे, रूम हीटर वगैरे, याच्यामध्ये नायक्रोम वापरत असतात. त्यानंतर हे सगळ्यांना माहिती नायक्रोम, नायक्रोम वरून तुम्हाला लक्षात आणून दिलं. सो नायक्रोम जे आहे त्याची रेजिस्टिव्हिटी आहे 1.1 into 10 raise to -6 ohm meter. ही आहे त्याची रेजिस्टिव्हिटी 1.1 into 10 raise to -6. त्यानंतर तुमचा जो डायमंड आहे, आता डायमंडची रेजिस्टिव्हिटी दोन प्रकारे दिलेली आहे, लक्षात घ्या. डायमंडची रेजिस्टिव्हिटी आहे 1.62 into 10 raise to 13. Okay, पहिली 1.62 into 10 raise to 13 ohm meter plus मध्ये दिलेली आहे, किंवा 1.62 into 10 raise to 18 पर्यंत असू शकते. 1.62 to 10 raise to 13च्या ऐवजी 18 ओहम मीटर पर्यंत ही डायमंडची रेजिस्टिव्हिटी इथे असू शकते. सो रेजिस्टिव्हिटी ऑफ सम मटेरियलमध्ये तुम्हाला कॉपरची दिलेली आहे, नायक्रोमची आणि डायमंडची दिलेली आहे. ही लक्षात ठेवायची. कॉपरमध्ये 10 raise to -8, 1.7 लक्षात ठेवा. नायक्रोममध्ये 1.1 into 10 raise to -6 आणि डायमंडमध्ये 1.62 10 raise to 13 to 10 raise to 18 हे लक्षात ठेवायचं आहे. येते सगळ्यांच्या लक्षात? सो स्टुडंट, एक क्वेश्चन दिलेला आहे तुम्हाला येलो बॉक्समध्ये, how will you prove that unit of resistivity ohm meter. आता तुम्हाला ohm meter unit of resistivity मी सांगितलं, पण ते ओहम मीटर कशा पद्धतीने आले हे आपल्याला प्रूफ करायला लावले आहे. मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे resistance is directly proportional to what? It is directly proportional to length and inversely proportional to the area of cross section. Therefore R is equal to आपण काय बघितलं, रो एल अपॉन ए बघितलं, रो बघितलं आपण. मग आता आपल्याला या रेजिस्टिव्हिटीचं युनिट बघायचं. मग याच्यासाठी जर आपण फॉर्म्युला तयार केला तर कसं येणार आहे तुमचा आर हा ए इकडे डिवाइडला, इकडे जाताना मल्टिप्लायला जाईल, RA upon L तयार होणार आहे. ठीक आहे, मग आता आपण याचं युनिट कशा पद्धतीने आलं ते बघूया. Therefore rho is equal to RA upon L. आता रेजिस्टन्स, रेजिस्टन्सचं जे युनिट आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. रेजिस्टन्स कोणी काम केलं? ओहमने काम केलं. सो रेजिस्टन्सचं युनिट काय आहे तुमचं? ओहम. हे ओहम युनिट आहे किंवा आपण शब्दामध्ये लिहूया, ओहम लिहूया. एरिया, एरियाचं युनिट काय आहे तुमचं? मीटर आहे. ठीक आहे. एरिया मीटर स्क्वेअर. हां, एरिया काय आहे? मीटर, मीटर स्क्वेअर आहे. त्यानंतर तुमचं लेंथ काय आहे? लेंथ कशामध्ये दाखवणार? मीटरमध्ये दाखवणार. आता इथे बघा, ohm into meter into meter square आहे ना, अपॉन मीटर. मग आता इथे मीटर मीटर काय झाले तुमचे? एक मीटर मीटर कॅन्सल झाले. म्हणून तुमचं जे रेजिस्टिव्हिटी आहे रो, याचं युनिट काय आलं तुमचं? Ohm metre. काय आलं तुमचं? Ohm metre. की जे आपण कशा पद्धतीने दाखवतो? ओहमचं चिन्ह असं काढतो आणि मीटर एमने दाखवतो. सो म्हणून याचं युनिट काय आहे? अशा पद्धतीने आलं. समजलं तुम्हाला याचं युनिट हे का आहे? आणि रेजिस्टिव्हिटी कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. तुमचे जे मेटल्स आहेत, मेटल कंडक्टर आहे, त्यांची रेजिस्टिव्हिटी कमी असणार आहे. म्हणजे ज्यावेळेस त्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनचा फ्लो होणार आहे, इलेक्ट्रॉनचा फ्लो होणार आहे, त्याच्यामध्ये ते जे मेटलचे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते थोडा कमी विरोध करतील त्याला, ते थोडं फ्लो होऊ देतील. पण तुमचे जे इन्सुलेटर आहे, इन्सुलेटरमध्ये ज्यावेळेस इलेक्ट्रॉनचा फ्लो होत असतो ते मात्र त्या इलेक्ट्रिसिटीला काही केल्या पुढे जाऊ देत नाही. म्हणून त्यांची रेजिस्टिव्हिटी काय असते इन्सुलेटरची? इन्सुलेटर म्हणजे ज्याच्यातून इलेक्ट्रिसिटी जास्त करून वाहत नाही किंवा अतिशय कमी प्रमाणात वाहते, सिलिकॉनपासून बनलेले असतात. ठीक आहे. इन्सुलेटरची रेजिस्टिव्हिटी खूप कमी असते आणि त्या मानाने मेटलच्या रेजिस्टिव्हिटीपेक्षा. ठीक आहे. सो I think तुम्हाला ही सगळ्या कन्सेप्ट छानपैकी क्लिअर झाल्या असेल.